दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वारे सर्वत्र पसरले असून विधानसभा निवडणुकीची तयारी जोरदार सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर दंडे हनुमान मित्र परिवार तसेच माजी नगरसेवक गजानन शेलार यांच्या कट्टर समर्थकांनी गजानन शेलार यांना विधानसभा निवडणुकीसाठी जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. त्या अनुषंगाने काठे गल्ली द्वारका परिसरातील शहनाई लॉन्स येथे स्नेह मेळावा व मिसळ पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. दंडे हनुमान मित्र परिवारातील सर्व पदाधिकाऱ्यांनी माजी नगरसेवक गजानन शेलार यांनी मध्य Nashik राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाकडून निवडणूक लढवावी यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात दंडे हनुमान मित्र मंडळातर्फे माजी नगरसेवक गजानन शेलार यांनी मध्य Nashik विधानसभेतून कोणत्याही परिस्थितीत मागे न हटता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवारी करावी असा ठराव नंदन भास्करे यांनी मांडला व या ठरावाला तेजस शिरसाट यांनी अनुमोदन देत सर्वामते हा ठराव मंजूर करण्यात आला.
मित्रमंडळाचा जो आजचा स्नेह मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, थोडक्यात आजचा स्नेह मेळावा सर्वांना एकत्र करण्यासाठी आणि स्नेह मेळाव्यामध्ये राजकीय स्तरावरून फक्त आपल्या पक्षाचे सन्माननीय उपाध्यक्ष गोकुळ शेठ पिंगळे हे आमंत्रित पाहुणे म्हणून आपण बोलवले आहे. पण शेठ, आजचा जो मेळावा आहे या मेळाव्यात आमच्या सर्व कार्यकर्त्यांची मागणी, नानांची उमेदवारी वरच्या लेवलवरून पक्ष लेवलवरून गोकुळ शेठ पिंगळे यांनी आणायची आणि पूर्णपणे Nashik जिल्ह्यातल्या 15 जागांचे उमेदवार तुम्ही सांभाळत असाल, पण 15 जागेमधली एक नंबरची मानाची स्थानाची जागा गोकुळ शेठ ही जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे का नानांची मध्य नाशिकची उमेदवारी आणून द्या. थोडक्यात खरं सांगायला जर गेलं तर मध्य नाशिकची स्थापना 2009 साली मध्ये 3 मतदारसंघ झाले, तर ही जागा खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेसचीच होती, पण येवल्यासाठी ही जागा आपण काँग्रेसला सोडली आणि येवल्याची जागा ही राष्ट्रवादीला सोडून घेतली. पण खऱ्या अर्थाने जर बघितलं तर आजपर्यंत 3 वेळेस आपला मित्र पक्ष असलेला काँग्रेस पक्ष यांना फारसं काही इथं म्हणजे यश मिळवता आलेलं नाही. आज जर बघितलं तर आमचा जो परिसर आहे म्हणजे जुने Nashik जो परिसर आहे, जुने Nashik म्हणजे प्रभाग क्रमांक 13 आणि प्रभाग क्रमांक 14 या दोन प्रभागांमिळून 1 लाख मतं आहेत आणि ह्या 1 लाख मतांपैकी मोठ्या संख्येने मतं आजपर्यंत महाविकास आघाडीच्या झोळीमध्ये टाकण्याचं काम आदरणीय नानांच्या माध्यमातून हे Nashik शहरामध्ये झालेले आहे. आजपर्यंतच्या सगळ्या लोकसभा असतील, विधानसभा असतील, जुन्या नाशकातून चांगल्या पद्धतीने लीड हे काँग्रेसला असेल, राष्ट्रवादी काँग्रेसला असेल, हे नानांच्या माध्यमातून दिलं गेलेलं आहे.
तसेच यावेळी गोकुळ पिंगळे व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
त्यामुळे मी आलेलो आहे. आणि आज पहिल्यांदा असं झालं की नाना साहेबांना मी फोनच केला नाही की मी येऊ, किती वाजता येऊ, काय येऊ, आणि त्यांनाही माहित नव्हतं मी येणार आहे म्हणून. राहिला विषय उमेदवारीचा, आपले नानासाहेब आमदार होणार म्हणजे होणार आणि आपल्याला करून दाखवायचं. नानासाहेब वारंवार सांगत असतात मला, त्यांचा स्वभाव आहे तो, जाऊ द्या नाही भेटलं तर नाही भेटलं असं नाही. मी वारंवार त्यांना सांगतो, नानासाहेब आपलं वय 70 झालंय पण तुम्ही आहे 50 वर्षाचे, पण आपली ही जिद्द ही सोडायची नाही आणि आपल्याला ह्यावेळेस कुठल्याही परिस्थितीत आमदार व्हायचं म्हणजे व्हायचं. नंदन भाऊ, नानासाहेबांचे अनुभव सगळ्यांना माहिती, सगळे त्यांच्यावर प्रेम करणारे आलेले आहे. बबलू भाऊ, त्याच्यानंतर विशाल दादा, ही जबाबदारी आपली आहे. आता नानासाहेबांची जबाबदारी नाही, त्यांना निवडून आणायची ही जबाबदारी आपली आहे. आणि मी तन मन धनाने रात्रंदिवस त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि उमेदवारीचं मी त्यांना आधी पण सांगितलं, येत्या गेल्या 9 तारखेला आदरणीय पवार साहेबांनी मला बोलवलं, त्याबद्दलही त्यांना कल्पना दिली मी की एक एक विधानसभा कुठली आपण घेतली पाहिजे. 3 महिन्यापूर्वी पण बोललो, 15 दिवसापूर्वी पण बोललो आणि 9 तारखेला पण बोललो. त्यांचा एक शब्द होता, तू मध्य Nashik मध्ये गजानन नाना शेलार यांना उमेदवारी बोलतोय, मला फक्त त्यांना ते निवडून कसे येतील त्याचं मला कॅल्क्युलेशन दे, उमेदवार आपला फायनल आहे.
तसेच मी पक्षाचा एकनिष्ठ असा कार्यकर्ता असून पक्ष मला जी जबाबदारी देईल ती मी पार पाडण्याचा प्रयत्न करेल, असा विश्वास गजानन शेलार यांनी व्यक्त केला.
स्नेह मेळावा घेणार तो दंडे हनुमानचा आहे. दंडे हनुमानचे जवळपास 2-2.5 हजार सभासद आहे आणि त्या सभासदांच्या माध्यमातून आज हा मेळावा आयोजित केलेला आहे असं मला सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे या स्नेह मेळाव्याला मी आलो, परंतु इथे आमचे काही कर्मचारी दिसतात जे महानगरपालिकेत 1266 मध्ये लागलेले, ते त्यांच्या हनुमानचे सभासद असतील.
काही कॉन्ट्रॅक्टवरचे दोन एक 10-12 जण दिसतात, मग ते वालमन असतील. आता एक वालमन बोलले, त्याच्या बरोबर ड्रायव्हर मधले असतील असे बोलले, ते 5-6 जण दिसतात. ते मंडळाचे सदस्य असतील किंवा मंडळाशी इतर संबंध असतील. असो, हा मेळावा तुम्ही ठेवला, त्या मेळाव्याला स्वरूप मात्र अतिशय वेळेवर वेगळं देण्याचा प्रयत्न केला. मी नम्रपणे सांगतो की पक्ष जो निर्णय घेईल त्या निर्णयाबरोबर मी राहणार आहे. मी पक्षाचा एकनिष्ठ शरद पवारांचा समर्थक आहे. एकनिष्ठ म्हणजे एकनिष्ठ.
या मेळाव्यात भूषण कर्डिले, शशी हिरवे, उमाकांत मोटकरी, विशाल चव्हाण, नंदन भास्करे यांच्यासह अनेक नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त करीत शेलार यांना उमेदवारी करण्याचे आवाहन केले व दंडे हनुमान मित्र मंडळातर्फे त्याचबरोबर उपस्थित नागरिकांच्या वतीने गजानन नाना शेलार यांचा भव्य सत्कार करीत उमेदवारीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, भूषण कर्डिले, शशी हिरवे, उमाकांत मोटकरी, विशाल चव्हाण, सुरेश दलोड, संजय मंडलिक, भिकाभाऊ शिंदे, अजय तसंबड, नंदन भास्करे, तेजस शिरसाट, जयेश आमले, धनंजय रहाणे, मंथन मोटकरी, भावनेश राऊत यांच्यासह दंडे हनुमान मित्र मंडळातील पदाधिकारी व गजानन शेलार समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.